नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सो कशा आहात आपण? I hope तुम्ही मजेमध्ये असाल. मित्रांनो, आज आपण बघूयात मार्केटचा अपडेट आणि उद्याच्या मार्केटच्या लेवल काय आहेत आणि जे स्टॉक ज्यात आपण वॉच ठेवू शकता, स्टडी करू शकता. ओके, सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय हा व्हिडिओ क्लोज करू नका. सो बघूयात आपण आजचं मार्केट. जर आपण पाहिलं, सुरुवातीला आज निफ्टीची एक्सपायरी होती, वीकली एक्सपायरी, राईट. सो सुरुवातीला मार्केट चांगल्या प्रकारे पॉझिटिव्ह होतं, बट शेवटी मार्केटने डाऊन मध्ये क्लोजिंग दिलेली आहे, राईट. सुरुवातीला मार्केट अप गेलं, त्याच्यानंतर जो निफ्टीचा मागचा सपोर्ट होता, स्ट्रॉंग सपोर्ट होता, तो आज रेजिस्टन्सचं काम केलं आणि तिथून मार्केटने रिव्हर्सल दिलं. ठीक आहे, तर आता बघूयात आपण की उद्यासाठी काय होऊ शकतं. जर आपण चार्टला थोडं रीड केलं, ठीक आहे, तर हे काय झालेलं आहे, स्ट्रेट मार्केट खाली आलं, आज थोडंसं रिट्रेसमेंट केलं आणि आता डाऊन येतंय. सो यावरून तरी मार्केटचा जो ट्रेंड आहे तो डाऊनच आहे. ठीक आहे, सो डाऊन साईडला आपल्याला सपोर्ट पाहायला मिळतोय बावीस हजार आठशेचा. सो या लेवलला जर मार्केट आलं तर ब्रेकडाऊनही होऊ शकतं. सो ब्रेकडाऊन झाल्यावर निफ्टीमध्ये आपल्याला पुन्हा एकदा अजून डाऊन ट्रेंड पाहायला मिळू शकतो. सो इथे आपल्याला रेडी राहायचं आहे डाऊनसाठी. ठीक आहे, त्याच्यानंतर आता हा सपोर्ट दोन वेळेस काम केलेला आहे लेटेस्ट मध्ये. सो ह्या वेळेस ब्रेक झाल्यावर मुवमेंट ही इंट्राडे मध्ये मोठ्या प्रमाणात येऊ शकते. सो या लेवलला वॉच ठेवा, बावीस हजार आठशेच्या लेवलला. ठीक आहे, निफ्टीची लेवल आहे. आणि जर अपसाईड पाहिजे, अपसाईड मिळू शकते आपल्याला तेवीस हजार दोनशे तीसच्या वर, कारण हीच लेवल आहे ज्या लेवलला जर ब्रेक केलं निफ्टीने तर आपल्याला एक इंट्राडे साठी पॉझिटिव्हिटी पाहायला मिळू शकते. टार्गेट हे चारशे पर्यंत असू शकतं. ठीक आहे, सो दोनशे तीसच्या वर अपसाईड म्हणजेच कॉल साईड आपण बघू शकता. आणि जर ही लेवल ब्रेक झाली तर पी साईड असेल. आणि लेटेस्ट आपण जर एक इंट्राडे साठी लेवल बघितली डाऊन साठी तर ती आहे बावीस हजार नऊशे साठ. ठीक आहे, बावीस हजार नऊशे साठ ही लेवल ब्रेक झाल्यावर आपल्याला मिळू शकते down side for intraday, target बावीस हजार आठशे पर्यंत. आणि आठशे ब्रेक केल्यावर मग डाऊन साईडला टार्गेट नो लिमिट, कितीही मार्केट खाली येऊ शकतं. आणि सध्याचं मार्केट असं आहे कितीही पॉईंट कधी वाढेल सांगता येत नाही आणि कधी खाली होईल. सो इंट्राडेवर आहे सगळं डिपेंड. इंट्राडेमध्ये ज्या प्रकारे मार्केट लेवल बनवेल, पॅटर्न बनवेल, त्यानुसार काम होईल. ठीक आहे, सो निफ्टीसाठी झालं. आपण जर बघितलं, आपला जो ऑप्शनचा ग्रुप आहे, तुम्ही जॉईन केला नसेल नक्की जॉईन करा. यावर आज आपण एक ट्रेड दिला होता ज्याच्यात चांगली मुवमेंट झाली. ठीक आहे, आपण ऑप्शनचे डिटेल्स सुद्धा याच्यावर शेअर करत असतो आणि ट्रेड सुद्धा. आज कॉल साईड ट्रेड दिला होता ज्यात जवळपास थर्टी पॉईंट मुवमेंट झाली, तीस point near about two thousand rupees एका लॉट मागे होत असतात, राईट. सो इथे आपण फ्री जे ट्रेड्स आहेत किंवा ऑप्शन बद्दल माहिती आहे ती शेअर करतो. सो नक्की जॉईन करा. हा आपला ऑप्शनचा स्टडी ग्रुप. ओके, त्याच्यानंतर जर तुम्हाला स्टॉकमध्ये इंटरेस्ट आहे, ठीक आहे, म्हणजे स्टॉकमध्ये किंवा शेअरबद्दल माहिती पाहिजे, ठीक आहे, तर इथे आपण लर्निंगही शेअर करत असतो. त्याच्यानंतर आपण इथे स्टॉक पण शेअर करत असतो फॉर स्टडी पर्पज. ठीक आहे, सो तुम्हाला जर स्टडीसाठी स्टॉक पाहिजे असतील तर नक्की इथे तुम्ही जॉईन करा. ओके, त्याच्यानंतर आपण बघूयात, या दोन्हीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. सो नाव बँक निफ्टी एकदा चेक करूया आणि मग आपण स्टॉक बघूयात. ठीक आहे, सो बँक निफ्टीमध्ये जर आपण पाहिलं, बँक निफ्टी थोडा स्ट्रॉंग आहे निफ्टीपेक्षा, कारण स्टॉक जे आहेत बँक निफ्टीचे बँकेचे ते थोडे चांगले आहेत, प्लस फायनान्स फायनान्सचे स्टॉक पण चांगले प्लस आहेत. सो बँक निफ्टीचा सपोर्ट आहे अठ्ठेचाळीस हजार सातशे पन्नास, ही लेवल ब्रेक केल्यावर बँक निफ्टी येऊ शकतो अठ्ठेचाळीस हजार पर्यंत. सो इथे सातशे ते आठशे पॉईंट डाऊन मुवमेंट पॉसिबल आहे. प्लस अपसाईड पाहिजे तर आपल्याला अपसाईड मिळू शकते एकोणपन्नास हजार आठशेच्या वर. सो जर ही लेवल बँक निफ्टी ब्रेक केला तरच आपल्याला पॉझिटिव्हिटी पाहायला मिळेल, अदरवाईज ह्या याच्यामध्ये आपल्याला साईडवेज दिसेल. जर अजून छोट्या टाइम फ्रेमवर आपण गेलो, ठीक आहे, तर डाऊन साईडसाठी आपण इथे पण ट्रेड प्लॅन करू शकता एकोणपन्नास हजार दोनशे चाळीसच्या खाली, आणि त्याचा टार्गेट अठ्ठेचाळीस हजार सातशे पन्नास आणि मग अठ्ठेचाळीस हजार. ठीक आहे, आणि अपसाईडसाठी आपल्याला सपोर्टनुसार काम करू शकतो आपण अपसाईडसाठी, ज्या लेवल्स आपल्याला इंट्राडे मध्येच पाहायला मिळतील. ठीक आहे, सो आपले जे दोन स्टॉक आहे जे वॉचलिस्टला आहेत त्यात तुम्ही स्टडी करू शकता. एक आहे रेडिंग्टन, ठीक आहे, ज्यात आपल्याला जर पाहिलं आपण ब्रेकआउट झालेला आहे ऑलरेडी, या स्टॉकचा रिट्रेसमेंट झालेला आहे. सो एक दोन दिवसामध्ये पुढच्या याच्यात मुवमेंट मिळू शकते. सो यात तुम्ही नक्की स्टडी करा. ठीक आहे, आणि जो दुसरा स्टॉक आहे तो आहे चोला फायनान्स. ठीक आहे, याच्यात जर पाहिलं याच्यातही ब्रेकआउटच्या जवळ आहे स्टॉक चौदाशेच्या वर, तुम्ही याच्यातही बघू शकताय इंट्राडे मुवमेंट. ठीक आहे, आणि स्विंगसाठी सुद्धा. सो या याच्यामध्ये मोस्टली सध्या स्विंगला अवॉइड करा, बट इंट्राडे साठी तुम्ही नक्की बघू शकता. ओके, सो यामध्ये रेडिंग्टन आणि चोला फायनान्स हे दोन स्टॉक आहेत आपल्या वॉच लिस्टवर. बाकी nifty banknifty levels पाहिल्या, जे इंट्राडेचं असेल ते आपण आपल्या ग्रुपला शेअर करूया. ग्रुपला नक्की जॉईन करा. ज्यांना क्लास जॉईन करायचा आहे, आपला इंट्राडे आणि स्विंग ट्रेडिंगचा क्लासही चालू होतोय, लाईव्ह बॅच चालू होत आहे. सो ज्यांना जॉईन करायचंय त्यांनी ग्रुप जॉईन करा आणि व्हॉट्सअप लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. सो तुम्ही त्याच्यावर क्लास डिटेल्स म्हणून व्हॉट्सअप करा, सो तुम्हाला डिटेल्स मिळून जाईल. सो भेटूया आपण अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.